दत्त महात्म्यात 7व्या अध्यायात योग्य योग्य द्यावे एल हे सर्वज्ञा काय सांगावे एल असे कार्तवीर्याने दत्त महाराजांना म्हटले आहे. दत्त महाराज हे सर्वज्ञ आहेत. भक्तांना काय द्यावे हे भक्तांपेक्षा त्यांना चांगले कळते आणि त्यामुळे कार्तवीर्याने काही मागायच्या आधीच सर्व भार त्यांच्यावर ठेवला. थोरल्या महाराजांच्या त्रिशती गुरुचरित्र काव्यात दुसऱ्या शतकाची सुरुवात याच योग्य योग्य द्यावे या उक्तीने झाली आहे. जो भगवान दत्तात्रेय भजकांचे दुर्दैव नाहीसे करतो, त्रिविध पापताप नष्ट करतो, जो जिज्ञासू साधकांना व परिव्राजकांना वैराग्य, ज्ञान आणि भक्ती देतो. प्रणव हे त्याचे अभिधान आहे. त्यामुळे प्रणवाचे जपानुष्ठान करणाऱ्यांना अविद्या, काम, कर्मांपासून संरक्षितो. स्वामी महाराजांनी केवळ दुर्दैव या एका शब्दात सर्व संसारतापांचे वर्णन केले आहे. दुर्दैव नाहीसे करतो यात सर्व आले. दत्त महाराजांकडे काही मागावयाचे असल्यास गुरुचरित्रातील नंदीनामाचे उदाहरण अवश्य अभ्यासावे. नंदीनामाचे कुष्ठ गेले पण थोडे जांघेवर शेष राहिले. मनातील संदेहामुळे हे झाल्याचे सांगून गुरु महाराज म्हणाले, हे ब्राह्मणा, हा परमात्मा आहे, या बुद्धीने माझी स्तुती कर. त्या स्तुतीने तुझी शुद्धी होईल. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, स्तुतीकरिता मला अक्षरलिपीचेही ज्ञान नाही. तेव्हा दत्त महाराजांनी त्या नंदीनामाच्या जिभेवर अभिमंत्रित भस्म प्रोक्षण केले. त्यानंतर तो ब्राह्मण कवित्वाने महाराजांची स्तुती करता झाला. या स्तुतीमध्ये नंदीनामा म्हणतो, हे नाथ, माझ्या ठिकाणी असलेल्या षड्रिपूंचा नाश कर, पण हे तुला शक्य न झाल्यास त्यातील एका कामाला नाहीसा कर, त्यानंतर बाकीचे 5 आपोआप नष्ट होतील. कारण हे बाकीचे 5 कामोद्भव अर्थात त्यापासून उत्पन्न झालेले आहेत. तात्पर्य काय तर मनुष्याच्या अविद्येचा नाश झाला की योग्य ते मागणे होते आणि गुरु महाराज योग्य तेच पाहून देतात. श्री गुरुदेव दत्त. 6. माणिकमोती. श्री क्षेत्र गाणगापूर येथील मठ. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराज हे गाणगापूर येथे असताना तेथील स्थानिक राजाने त्यांना प्रार्थना करून राहण्याकरिता मठ दिला. हा मठ म्हणजे बांधकाम केलेली वास्तू होती. मात्र राजाने दिलेला हा मठ अगदी ऐसपैस असावा. गुरु राहिले तया स्थानी एल मठ केला शृंगारोनी, अध्याय 23 असे त्यावेळचे वर्णन आहे. महाराजांनी भक्ताच्या इच्छेखातर होकार देत तिथे राहण्याचे मान्य केले. 38व्या अध्यायात या मठाच्या कोठीघराचे अप्रत्यक्ष वर्णन आहे. ब्राह्मण मनी विचारिती एल मठी सामग्री असे आयती एल स्वयंपाक आता करविती एल आम्हा निरोपिती याची गुणे अल. इतक्या माणसांचा शिधा असणारे कोठी घर हे मोठेच असले पाहिजे. गुरु महाराज हे जिथे आसनस्थ होत त्या जागी पुष्कळ माणसे बसतील इतकी जागा असावी.
सात शिष्य दीपावली नंतर गुरुमहाराजांकडे आले तेव्हा ते आणि इतर अनेक भक्त तिथे होते. म्हणजे जागा ऐसपैस असावी. याखेरीज सायंदेव ब्राह्मण गुरुमहाराजांना 15 वर्षांनी भेटावयास आला तेव्हा गुरुमहाराजांनी समस्त शिष्यांसह आपल्या पंगतीस बसवून घेतले. भक्तवत्सल गुरुमूर्ती, तया विप्रा आपुले पंक्ती, समस्त शिष्यांहून प्रीती, ठाव देती आपुले जवळी. अध्याय 41. तंतुकाने या मठाचे अंगण झाडल्याचा उल्लेख आहे. राजांगणा झाडी विचित्रा, नमस्कारी दुरोनी. अध्याय 44. गुरु महाराज नित्य मठात मात्र राहत नसत. संगमावरून अनुष्ठान आटोपून आले की ते यायच्या वेळी अनेक जण मठात दर्शनार्थ गर्दी करत. नंदीनामा ब्राह्मण श्वेतकुष्ठाने व्यापून चंदलापरमेश्वरी देवीचा निरोप झाल्याने आला तेव्हा महाराज संगमावर गेले होते. इतुकी अवसरी श्री गुरु आले साक्षात्कारी, ग्रामलोक दिजाते वारी, दूर राहे सन्मुख. अध्याय 45. शिष्यांखेरीज गावातील अनेकजण यावेळी मठात होते. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.